मित्रांनो नमस्कार आणि vedanta junior IAS फाउंडेशनच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर त्याचबरोबर ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सुद्धा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, जसं तुम्ही थंबनेलवर बघत आहात, एसेच्या संदर्भामध्ये एक याआधीसुद्धा लेक्चर मी सोडलेला आहे, परंतु आज थोड्या एका वेगळ्या दृष्टिकोनातून आपण एसे या महत्त्वपूर्ण तर UPSC आणि नवीन राज्यसेवेचा जो पॅटर्न आहे 2025 पासून जो अप्लाय होणार आहे, तर त्यामध्ये ॲज it is UPSC प्रमाणेच एसेचा एक सेपरेट पेपर आहे आणि अत्यंत महत्त्वाचा पेपर आहे. वेटेज 250 मार्काचा आहे, म्हणजे तुम्ही याचं महत्त्व समजू शकता. तर मित्रांनो, निबंध लेखन ही एक कला आहे, तो वैज्ञानिक किंवा विज्ञानाच्या डोक्याने लिहिता येण्यासारखा पेपर नाही आहे. तर मागील अनेक वर्षाचा अनुभव हा असा आहे की साधारणतः विज्ञानाचे विद्यार्थीसुद्धा चांगला एसे लिहितात त्यांच्याकडे सुद्धा, परंतु त्यापैकी ज्यांच्याकडे कलात्मक दृष्टिकोन आहे अशाच विद्यार्थ्याचा एसे उत्तम होऊ शकतो. परंतु माझ्या पाहण्यात असं आलेलं आहे की काही विद्यार्थ्यांना एसे म्हटल्याच्या नंतर एकदम धाकधूक वाटू लागते. त्याची कारणं आहे, कधी एसेला आपण सिरियसली घेतलं नाही, कधी एसेची प्रॅक्टिस करून बघितली नाही, नवनवीन बाबींचा समावेश करून एसेला अट्रॅक्टिव्ह बनवण्याचा कधीच प्रयत्न केला गेलेला नाही. आणि अशाही विद्यार्थ्यांसाठी आजच्या लेक्चर्समध्ये आपण काही टिप्स घेऊन आलेलो आहे. तर चार बाबी प्रत्येक ठिकाणी लक्षात ठेवायच्या उत्तम निबंध लेखनाच्या प्रक्रियेमध्ये. या लेक्चरमध्ये ज्या चार बाबींची मी या ठिकाणी चर्चा करणार आहे त्या अत्यंत लाभदायक तुम्हाला ठरू शकतील संपूर्ण UPSC त्याचबरोबर MPSCच्या मुख्य परीक्षेमध्ये राज्यसेवा या निबंध लेखनाच्या पेपरमध्ये. मित्रांनो चला सुरू करूया. तर सर्वात आधी उत्तम निबंध लेखनाच्या प्रक्रियेमध्ये एसे प्रॉपर फ्रेमवर्क असं आजच्या या सेशनचं नाव आपण घेतलेलं आहे. सर्वात आधी इंट्रोडक्शन अत्यंत महत्त्वाचं असतं आणि यामध्ये काही टूल्स मी तुम्हाला सांगतो आहे. तर बेसिक 6 टूल्स या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. तर एसे प्रॉपर फ्रेमवर्क यामध्ये सर्वात आधी सुरुवात करतो आपण ॲटलिस्ट एसेची ती इंट्रोडक्शनपासून. एक गोष्ट लक्षात ठेवायची की इंट्रोडक्शन 180 ते 200 शब्दाच्या पलीकडे जास्तीत जास्त टाळावं आपण. तर 200 शब्दाची एक लिमिट आपण आखून घेऊ शकतो आणि यामध्ये तुम्हाला इंट्रो करायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की इंट्रोडक्शननी जे आहे एसे खुलतो आणि कन्क्लुजननी एसे बंद करावा लागतो किंवा केला गेला पाहिजे. या दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहे टॉप आणि बॉटम या निबंध लेखन करत असण्याच्या पूर्वी प्रत्येकाने या ठिकाणी लक्षात ठेवण्याची गरज आहे.
आता इंट्रोडक्शनमध्ये काय करायचं आहे, एकतर एखादी स्टोरी तुम्ही जे आहे या ठिकाणी सांगून एसे सुरू करू शकता. त्यानंतर रिअल लाईफ इन्सिडेंट, ज्याला अँटीसिडोंट या शब्दाने आपण संबोधित करतो, ठीक आहे. यानंतर काही फॅक्ट्स घेऊन, जसं एखादं करंट इव्हेंट्स असतील तर त्या संबंधातली एखादी जी आहे नॅशनल इंटरनॅशनल लेव्हलची रिपोर्ट असेल, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची रिपोर्ट असेल, याचे काही तथ्य असतील तर ते तथ्य या ठिकाणी वापरून सुद्धा आपल्याला निबंधाची सुरुवात करता येऊ शकते. यानंतर क्वेश्चन क्रिएट करून सुद्धा निबंधाला किंवा निबंधामध्ये आपल्याला घुसता येऊ शकते. एखादा महत्त्वपूर्ण विषय आहे आणि त्या संबंधात सामाजिक संदर्भात, इकॉनॉमिक संदर्भात, पॉलिटिकलाइज संबंधामध्ये किंवा इमोशनल संबंधामध्ये, संवेदनशीलतेच्या बाबतीत आता समाजामध्ये इतक्या सगळ्या घटना घडत असतात रोज, तर या ठिकाणी सुद्धा प्रश्नचिन्ह वापरून किंवा प्रश्न घेऊन आपल्याला संबंधित विषयाला हात घालता येऊ शकतो. परंतु यासाठी जी प्रश्न तुम्ही उत्पन्न करणार आहे त्याची सांगड तुम्हाला जो विषय सेक्शन ए आणि सेक्शन बी मधनं तुम्ही निवडलेला आहे तर त्या ठिकाणी शब्दांची सांगड घालून तुम्हाला सुरुवात करावी लागेल. परिणामी या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी की सेक्शन ए मध्ये जो विषय तुम्ही निवडलेला आहे, सेक्शन बी मधून जो विषय निवडलेला आहे त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण शब्द जे पेपरमध्ये वापरलेले आहे त्याचा सारगर्भित अर्थ आपल्याला समजला पाहिजे आणि त्या अर्थविस्तारणाच्या आधारावर प्रश्न आपल्याला निर्माण करता आले पाहिजे जिनाय ओनली. तर इथून सुद्धा टॉपिकला किंवा विषयाला किंवा निबंधाला आपल्याला सुरुवात करता येऊ शकते. यानंतर एखादं फेमस कोट असेल एखाद्या महान पुरुषाचं, है ना, एखाद्या विचारकाचं, एखाद्या रिफॉर्मरचं, एखाद्या पॉलिटिकल लीडर जसं मार्टिन लुथर किंग किंवा top most leader of Indian हिस्ट्रीमधले आहे, त्यांचं एखादं फेमस कोट वापरून सुद्धा तुम्हाला निबंध सुरू करता येतं. परंतु कंडिशन तीच आहे की शीर्षक किंवा निबंधाचा मथळा हा जो आहे तुम्हाला माहीत असला पाहिजे आणि त्याला साजेस कोट आपल्याला या ठिकाणी करता आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने कोरिलेशन संघट्ट स्वरूपाचं त्या ठिकाणी प्रस्थापित करता आलं पाहिजे की ते ओढून ताणून आणलं आहे असं एक्झामिनरला वाटू नये, तर ते नॅचरली किंवा जेन्युइन स्वरूपामध्ये तुम्ही अभ्यासलेला आहे किंवा तुमचा व्हास्ट रिडिंग आहे, तुमचं परसेप्शन लाईफच्या बद्दलचं खूप फास्ट आहे असं त्यातून प्रकट व्हायला पाहिजे. ही एक महत्त्वाची कंडिशन आहे. आणि अशा पद्धतीचा सगळ्यात महत्त्वाचं आहे की एसे हा जसं सिनेमा असतो की नाही, आपण प्रत्येक क्षणी प्रत्येक सेकंदाला उत्सुक असतो की what next, what next, what next.
क्युरिओसिटी जी आहे ती एक्झामिनरची कायम ठेवण्यामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं आहे या ठिकाणी. आणि म्हणून अशा पद्धतीचे हे सगळे प्रयत्न जे आहे ते निबंधामध्ये एक क्युरियस माइंडसेट एक्झामिनरचा झाला पाहिजे आणि एक्झामिनरने शेवटच्या शब्दापर्यंत तुमचा निबंध वाचला पाहिजे. अशा पद्धतीने जे आहे या सगळ्या 6 टिप्स जे आहे की निबंध खोलायचा कसा, समजलं ना. तर ही एक महत्वाची जी आहे तुम्हाला टूल्स आहे. यानंतर एखादा महत्त्वपूर्ण डेफिनेशनच तुम्ही देऊ शकता. जसं आता GS 4 वाचतो त्याच्यामध्ये 7ही टॉपिक्समध्ये खूप साऱ्या डेफिनेशन्स आहे. सहनशीलतेवर, सहिष्णुतेवरती जर सध्या वर्तमानातलं वातावरण बघितलं, समजलंय का, हर मंदिर के नीचे है ना, हर मस्जिद के नीचे शिवलिंग खोजना, तर वर्तमानात अशा पद्धतीचा जो माहोल निर्माण झालेला आहे आणि यातून मग असहिष्णुतेची दोन विशिष्ट संप्रदायाची जे आपण पाहतोय सध्या, तर साधारणतः त्याच्यामध्ये सहिष्णुता आहे, ऑनेस्टी आहे, सिंपती आहे, इम्पथी आहे, अशा पद्धतीच्या ज्या डेफिनेशन्स आहे ती एक सटीक डेफिनेशन या ठिकाणी आपल्याला घ्यायची. फार क्लिष्ट डेफिनेशन तुम्हाला वापरायची नाही आहे, एकदम सहज पद्धतीची डेफिनेशन जी तुमच्या लक्षात राहील. आणि साधारणतः जे शीर्षक आपण निवडलेलं आहे निबंधासाठी त्याच्याशी सुद्धा त्याचा संबंध प्रस्थापित करता येण्या इतपत आपल्याकडे कंटेंट असतील, मटेरियल असतील, अशा पद्धतीच्या डेफिनेशनने सुद्धा तुम्हाला विषयाला हात घालता येतो किंवा सुरुवात करता येऊ शकतो. साधारणतः नंबर 6 आहे थेसिस स्टेटमेंट. आता थेसिस स्टेटमेंटचा वापर जो आहे बेसिकली या ठिकाणी प्रयोगात्मक जर विषय असेल तर या ठिकाणी आपण करत असतो. तर इन केस जर एखादा विषय टेक्नॉलॉजिकल बॅकग्राऊंडचा आहे आणि एखादा विद्यार्थी जर टेक्निकल बॅकग्राऊंडचा एक्झाम देत असेल तर त्याच्यासाठी ही एक फार महत्त्वाची या ठिकाणी जी आहे अपॉर्च्युनिटी असते की या थेसिस स्टेटमेंटच्या आधारावरती तो आपला निबंध या ठिकाणी ओपन करू शकतो. अन्यथा जनरल कॅटेगरीमध्ये हे वरचे 5 टूल्स जे आहे ते वापरून आपल्याला निबंध खोलता येऊ शकतो. बरोबर आहे. इथपर्यंत झालं. 180 वर्ड्समध्ये किंवा 200, 180 to 200 वर्ड्समध्ये याची लेंथ असली पाहिजे आणि अशा पद्धतीने निबंध आपल्याला जे आहे. आता वरचा पॅराग्राफ या ठिकाणी असं समजू की 180 शब्दामध्ये तुम्ही फिनिश केलेला आहे आणि 181वा शब्द जो आहे तो 180 वर समाप्त झालेला जो पॅराग्राफ आहे त्याला कनेक्टर्सच्या मार्फत या ठिकाणी जोडायचा आहे जेव्हा आपण मेन बॉडीमध्ये जो आहे तो पॅराग्राफ चेंज करू. ही संपूर्ण PDF मी टेलिग्रामला तुम्हाला सोडून देईल, तर याला सुद्धा तुम्ही ज्या PDF मध्ये केल्याच्या नंतर हे आपल्या घरी आपल्या स्टडी रूममध्ये लावून घेऊ शकता आणि जेव्हा कधी तुम्ही प्रॅक्टिसाइज कराल निबंधाची सामान्यतः तर या ठिकाणी तुम्हाला या टूल्सचा वापर प्रॅक्टिसमध्ये करता येऊ शकतो. आता मेन बॉडीचे फ्रेमवर्क्स काय आहे, तर मेन बॉडी हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो तुमच्या निबंध लेखन प्रक्रियेचा आणि याच मेन बॉडीवरती तुम्हाला मॅक्झिमम नंबर प्राप्त होण्याची शक्यता असते, मग ते UPSC असो किंवा होणारा MPSC राज्यसेवेचा पेपर असणं. या ठिकाणी फ्रेमवर्क आहे. तर टेम्पोरल, तर पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर या तिन्हींचा एक तुम्हाला जे आहे परसेप्शन या ठिकाणी घ्यावं लागेल. तर वरचं शीर्षक किंवा वरचं जे आपण 180 शब्दाचं किंवा 200 शब्दाचं मटेरियल लिहिलेलं आहे त्याचं कॉम्प्रिहेन्शन फ्युचर, पास्ट आणि प्रेझेंट या तीनही त्या तुम्हाला कन्साइज फॉर्ममध्ये या ठिकाणी ओपन करायचं आहे. याला म्हणतो टेम्पोरल. त्यानंतर डिफरंट फेजेस ऑफ लाईफ, मग ते इंडिव्हिज्युअल किंवा व्यक्तिगत स्वरूपाचं असेल, फॅमिली किंवा कौटुंबिक स्वरूपाचं असेल, सामाजिक स्वरूपाचं असेल, राष्ट्रीय पातळीवरचं असेल किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरचं असेल, तर आपल्याला या मेन बॉडीमध्ये आपण जो निबंधाचा विषय निवडलेला आहे त्याला युनिव्हर्सल टच द्यायचा आहे, त्याला सार्वभौमिक स्तरावरती आपल्याला घेऊन जायचं आहे. म्हणून टॉप टू बॉटम, इंडिव्हिज्युअल पासून तर वर्ल्ड पर्यंत आपल्याला तो विषय म्हणजेच तुम्हाला हे दाखवायचं आहे की तुम्ही निवडलेला विषय हा ग्लोबलाइज स्वरूपाचा महत्त्वपूर्ण विषय आहे, तर याचं ग्लोबल इम्पॉर्टन्स आहे, हे या ठिकाणी आपल्याला दाखवून द्यायचं आहे. यानंतर प्रॉब्लेम अँड सोल्युशन, याच्याशिवाय तो होणार नाही. जेही विषय या ठिकाणी तुम्ही निबंध लेखन प्रक्रियेमध्ये, कारण विषय तुम्हाला तेच दिले जातात की ज्या विषयामध्ये काही प्रॉब्लेम्स आहे, काही त्रुटी आहे, काही दोष आढळतात. वर्तमानात समाजामध्ये या प्रॉब्लेम्सनी अनेक प्रकारच्या वाईट कृत्यांना या ठिकाणी प्रस्थापित करण्यासाठी एक नवीन दालन ओपन केलेलं आहे किंवा अशा पद्धतीचं पोषक वातावरण निर्माण केलेलं आहे. मग प्रॉब्लेम आणि सोल्युशन याच्यावरती जरूर बॉडीमध्ये आपण विचार करायला पाहिजे किंवा प्रॉब्लेम आणि सोल्युशन हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय जो आहे आपल्या मेन बॉडीमध्ये असायला हवा. यामध्ये basic concept, evaluation, present situation, problem and solution आणि लास्टमध्ये पेस्टल अप्रोच. आता हा पेस्टल अप्रोच सामान्यतः आपण जो आहे तो GS च्या पेपर्समध्ये वापरत असतो किंवा युनिव्हर्सिटीच्या लेवलवर सुद्धा आपण या ठिकाणी वापरतो. तर पेस्टल अप्रोचचा अर्थ होतो की संबंधित विषयाचा पॉलिटिकल सेनारिओ काय आहे, टेक्नॉलॉजिकल आस्पेक्ट्सला तुम्ही संबंधित विषय कशा पद्धतीने या ठिकाणी जोडू शकता, एन्व्हायरमेंटल ॲस्पेक्ट्स किंवा इश्यूज या ठिकाणी संबंधित विषयामध्ये किती महत्त्वपूर्ण पद्धतीने तुम्ही रिप्रेझेंट केलेले आहे, सोसायटल अस्पेक्ट किंवा सोसायटीच्या संदर्भात संबंधित विषयाचे पडणारे प्रभाव, आणि त्याचबरोबर त्याच्या विभिन्न कंगोऱ्यांना संबंधित विषय कशा पद्धतीनं टच करतो. तर या ठिकाणी या सगळ्या पार्टवरती ज्याला आपण म्हटलेलं होतं पिस्तल अप्रोच, तर या पिस्तल अप्रोचच्या आधारावर आपल्याला त्याचा संसर्ग त्या ठिकाणी जोडता येऊ शकतो. उत्तम निबंधाचं तिसरं महत्त्वाचं लक्षण जे आहे की फ्लो, भाषा शैली आणि तुमच्या विचार प्रवाहाचा किंवा विचारामध्ये एक संतुलित प्रवाह या ठिकाणी असला पाहिजे, तर उत्तम निबंध तो समजला जातो. त्याच्यामुळे कनेक्टरचा वापर तुम्हाला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. How to maintain flow, तर यूज कनेक्टर्स या ठिकाणी मी संसूचित केलेला आहे. जसं इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे मी, similarly, as well as, such as, in the case, for one thing, especially, furthermore, firstly, secondly, thirdly. Paragraph सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चेंज करायचा असेल तर फर्स्टली, सेकंडली, थर्डली करून तुम्हाला पॅराग्राफ चेंज करता येऊ शकतो. For example, in other words, अशा पद्धतीच्या कनेक्टर वर्ड्सचा वापर करून जे आहे निबंधाला आपल्याला एका फ्लोमध्ये मेंटेन करता येऊ शकतं. आणि भाषिक प्रवाह ज्याचा निबंध लेखन प्रक्रियेमध्ये जितका मजबूत मित्रांनो, तितका निबंधाच्या लेखनाला श्रेय दिलं जातं. हे तुम्हाला स्पष्ट UPSCच्या साईटवरती आणि नोटिफिकेशनमध्ये लिहिलेलं असतं, म्हणून त्याला फॉलो करा. ठीक आहे. यानंतर जे आहे कन्क्लुजन. कन्क्लुजन निश्चितपणे प्रत्येक निबंध लिहिल्याच्या नंतर शेवटचा जो टप्पा येतो त्याला आपण कन्क्लुजन म्हणतो. यालाच आपण मराठीमध्ये निष्कर्ष या नावाने संबोधित करतो किंवा सारांश सुद्धा याला म्हटलं जातं. तर प्रत्येक निबंधामध्ये निबंध लेखन झाल्याच्या नंतर कन्क्लुजन या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. मी लिहिलेलं आहे की इंट्रोडक्शनने निबंधाची सुरुवात होते आणि कन्क्लुजनने निबंध बंद होतो. तर निबंधाच्या पेपरमध्ये कन्क्लुजन लिहिणे अत्यावश्यक असते आणि कन्क्लुजन जे तुम्ही लिहिलेलं आहे ते एखाद्या काव्यात्मक भाषेमध्ये सुद्धा तुम्हाला लिहिता येऊ शकतं किंवा सटीक एखाद्या कवितेच्या ओवी जर तुम्हाला आठवल्या, एखाद्या संत कवीच्या ओवी तुम्हाला आठवल्या, अभंगाची एखादी ओळ आहे, भारुडातली एखादी ओळ आहे, हिंदीमध्ये सुद्धा हे फॉर्म लिटरेचरमध्ये तुम्हाला दिसतील, किंवा एखादं फेमस कोटेशन असेल किंवा एखादं तुम्हाला जे आहे सॉनेटियल, तुमच्याकडे सॉनेट किंवा सुनीत ज्याला म्हणतो अशा पद्धतीच्या चार ओळी असतील, सटीक बसणाऱ्या बरं का, ओढून ताणून नव्हे, तर त्यांचा तुम्ही या ठिकाणी निबंध क्लोज करण्यासाठी वापर करू शकता. त्यानंतर sum up with futuristic vision, यामध्ये कन्क्लुजनमध्ये भविष्य काळातलं एक दृष्टिकोन झळकलं पाहिजे आणि साधारणतः कन्क्लुजन हे 50, 60, 70 शब्दामध्ये तुमचं फिनिश असलं पाहिजे. तर बॉडीवरती निबंधाचं उत्तम मार्किंग होत असतं आणि याच आधारावर तुम्हाला निबंधामध्ये चांगले मार्क्स प्राप्त होत असतात.
त्यानंतर आता हे सगळं झाल्याच्या नंतर जे लोक, हा सगळा जो डिस्कशन होता आपलं, हे त्यांच्यासाठी आहे की जे निबंधाची प्रॅक्टिस करतात. एवढं केल्यानंतर सुद्धा काही विद्यार्थी असे आहे की ज्यांच्या पल्ल्यात हा विषय पडत नाही, कारण जसं मी बोललो की ज्यांचं वैज्ञानिक डोकं आहे त्यांच्यासाठी ही कलात्मकता थोडी डोकं दुखवण्यालायक असू शकतं किंवा थोडं क्रिटिकल होऊ शकतं त्यांच्यासाठी. 5-50 जे आहे टॉपिक सॉल्व केल्याच्या नंतर सुद्धा जे आहे आपल्याला जमत नाही किंवा तो कॉन्फिडन्स नाही आहे. म्हणून ह्या 4 स्टेप्स किंवा 4 बिंदू त्या लोकांसाठी आहे की 5-50 विषय जे आहे ते लिहून बघितले तरी सुद्धा ती भाषा येत नाही, फ्लो येत नाही, शैली येत नाही, कन्क्लुजनच्या जागी मेन बॉडीमध्ये जातं, मेन बॉडीचे कंटेंट जे आहे ते कन्क्लुजनच्या ठिकाणी येतात, कन्क्लुजन जे आहे ते इंट्रोडक्शनमध्ये फिट होत आहे. अशा पद्धतीचा फार गचाळ कारभार होतो आणि म्हणून कॉन्फिडन्स लूज होतो आणि त्यांना असं वाटू लागतं की मला निबंधामध्ये मार्क्स येतील की नाही, की हा विषय जो आहे सिलेक्शन बाकीचं पेपर तर चांगलं होऊन जाईल परंतु निबंध मला डुबवेल की काय. अशा पद्धतीची ज्यांची मनस्थिती आहे त्यांच्यासाठी बेसिक 3-4 गोष्टी मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर साधारणतः असे विद्यार्थी फार कमी असतात परंतु असतात, बरोबर आहे. आपण लिहिलं की score at least average marks if not very good in the essay writing. असे विद्यार्थी ज्यांना असं वाटतं की निबंधामध्ये आपल्याला मार्क्स काहीही करून येणार नाही, तर त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण 4 बाबी मी या ठिकाणी सांगतोय तुम्हाला. तुम्ही आत्तापर्यंत GS 1 2 3 paper, 1 2 3 4 paper, खास करून चौथा पेपर तुम्हाला यासाठी चांगल्या पद्धतीने अवगत असला पाहिजे. या चारही पेपरमध्ये जे जे वाचलेलं आहे ना त्याचाच वापर या ठिकाणी करा आणि संबंधित विषयासंबंधीचा जो निबंधाचा जो सेक्शन ए मध्ये 4 किंवा 5 टॉपिक्स असतात, 4च असतात जनरली, सेक्शन बी मध्ये 4 असतात, तर GS 1 2 3 4 चारही आणि ऑप्शनल पेपर्सही साजेसा किंवा जो विषय त्या ठिकाणी तुम्ही अभ्यासलेला आहे त्याच विषयाला ॲज अन एसेचा टॉपिक म्हणून तुम्ही निवडा आणि त्यामध्ये GS 1 2 3 4 plus optional paper आणि खास करून GS 4चं जेवढे काही ॲनालिसिस आहे त्याचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. जायचं तुम्हाला मागच्या 4 स्टेप प्रमाणेच आहे. पहिले इंट्रो, त्यानंतर मेन बॉडी, त्यानंतर जे आहे फ्लो मेंटेनिंग आणि त्यानंतर लास्टमध्ये कन्क्लुजन. जायचं त्याच टूल्सनुसार आहे, परंतु या ठिकाणी GS 1 2 3 4 आणि ऑप्शनलवर तुम्हाला डिपेंडंट राहावं लागेल, नंबर 1. त्यानंतर 10 ते 15 मिनिटं जे आहे अँड जॉटिंग डाऊन पॉइंट, म्हणजे तुम्ही ज्या पेपरवरती मार्क करू शकता त्या ठिकाणी भरपूर वेळ असतो तुमच्याकडे, पेपर्स पण खूप जास्त असतात, तर पहिल्या पानावर तुम्ही असे पॉइंट्स लिहू शकता. सामान्यतः या विषयाची एक थोडीशी खबरदारी घेण्यासारखं हे आहे की जर तुम्ही जॉटिंग पॉइंट्स प्लॉट करून ठेवले तर एक्झामिनरला हे कळून चुकतं की तुम्ही या या दिशेने निबंधामध्ये जाणार आहे, म्हणजेच त्या विषयातली एक मिस्टिकल क्युरिओसिटी जी आहे ती समाप्त होते. फक्त एवढा भाग आहे, परंतु यामध्ये सुद्धा जवळपास 90-100 मार्क्स आपल्याला आरामात 50%च्या ॲटलिस्ट मार्क्स आपल्याला येऊ शकतात जर थोडीफार आपण कलात्मकता त्यामध्ये प्रदर्शित केली. परंतु जर बिलकुलच येत नसेल तरी 80, 90, 100 मार्क्स तुम्हाला आरामात या ठिकाणी मिळू शकतात. तर रफ ड्राफ्ट करायचं मेजर टॉपिक्स आणि त्याचबरोबर GS 1, 2, 3, 4 आणि ऑप्शनल, जसं मी आधीच बोललो, या सगळ्यांचा 4 टूलचा वापर करून जे आहे तुम्हाला अशा विद्यार्थ्यांसाठी हे 4 टूल्स आहे की ज्यांना असं वाटतं की निबंधामध्ये मी काहीही जरी केलं तरी मला 50% प्लस नंबर्स येऊ शकत नाही, तर त्यांनी हा उपाय या ठिकाणी आत्मसात करू शकता, याला अजमावा. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आणि अनेक ठिकाणी मी सुद्धा या प्रोसेसला आजमावून जे आहे बघितलेलं आहे, त्यामुळे मला कॉन्फिडन्स आहे की यातून सुद्धा विद्यार्थ्यांना मार्क्स येऊ शकतात. जे उत्तम मार्क्स प्राप्त करणारे विद्यार्थी आहे ते पाचवा मुद्दा सोडून वरचे 4 मुद्दे फॉलो करतात उत्तम पद्धतीने, परंतु त्यासाठी थोडं कीन रीडिंग लागतं, भाषाशैली लागते, भाषेचा विकास तुमचा असला पाहिजे, व्होकॅब्युलरी तुमच्याकडे असली पाहिजे, थोडंफार कवितेच्या लाईनी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे, एखादी शेरोशायरी तुम्हाला माहीत असली पाहिजे की जी मधातच घुसळून आपल्याला जे आहे संबंधित विषयाला मनोरंजनात्मक बनवता येऊ शकतं. अशा एक ना अनेक पद्धतीने आपण निबंधाच्या विषयामध्ये सुद्धा अतिउत्तम मार्क्स विद्यार्थी मित्रांनो प्राप्त करू शकतो. आशा करतो की या लेक्चरमध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला समजल्या असल्या पाहिजे. याशिवाय पुढच्या सेशन्समध्ये सुद्धा या आणि अशाच पद्धतीच्या अनेक टॉपिकची आपण चर्चा करण्यासाठी मी तुमच्या पुढे पुन्हा उभा राहील. तोपर्यंत thank you. Jai Hind.